Hello everyone, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर तुमचा आजचा दिवस छान, आनंदाचा, सुखाचा, त्याचबरोबर उत्साहाने भरलेला असा जाऊ देत. तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत आणि तुम्ही जे काही ठरवलं असेल ते सर्व काही सत्कारणी लागू देत अशी प्रार्थना करून आजच्या ब्लॉगला लगेच सुरुवात करूया. तर चला लगेच सुरू करूया.
आपण बघूया की हरतालिकेची आरती कशी करायची आणि कोणती आरती असते हरतालिकेची. तर आता मी तुम्हाला ती सांगणार आहे. तर चला लगेच आपण पुढे बघूया. आरती हरितालिकेची. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळिके. हर अर्धांगी वसशी जाशी यज्ञ माहेराशी, तेथे अपमान पावसी यज्ञ कुंडी गुप्त होशी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. रिघसी हिमाद्रीच्या पोटी कन्या होसी तू गोमटी, उग्र तपश्चर्या मोठी आचरसी उठा उठी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. तप पंचाग्नी साधने धूम्रपानी अधोवदने, केली बहु पोषणे शंभु भ्रतारा कारणे. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करसी लोकांसाठी, पुन्हा वरसी दुर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरितालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. काय वर्णू तव गुण अल्पमती नारायण, माथे दाखवी चरण चुकवावे जन्म मरण. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ते ज्ञानदीप कळके. तर अशा प्रकारे आपली हरितालिकेची आरतीसुद्धा संपन्न झालेली आहे. तर कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि आवडला असेल व्हिडिओ तर लाईक शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.